हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण आलो आहोत पुण्यामध्ये Mulshi या तालुक्यामध्ये. आपण इथे असलेले Sant Darshan Museum हे पाहण्यासाठी आपण आलो आहोत. हे ठिकाण वन डे ट्रिपसाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. या ठिकाणाला Hadshi Pandurang kshetra असेही म्हणतात. हे मंदिर तीनशे एकर जागेवर पसरलेले आहे. तसेच पर्वत आणि हिरवाईने वेढलेले एक अतिशय सुंदर ठिकाण आहे.
कुक्कुट स्वामींची गोरक्षनाथांबरोबर पुंडलिकाची असल्याचा पूर्णपणे नाही झाला.
Sant darshan संग्रहालयाची प्रवेश फी दोनशे रुपये प्रत्येकी आहे.
त्याचं अंतःकरण
मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्हाला समोर Sant Darshan Museum दिसते. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या संतांचे इथे स्टॅच्यू आहेत उभारलेले आणि त्या ज्या काही कथा आहेत त्या इथे दर्शवलेल्या आहेत या माध्यमातून.
तर हिंदूंना जमीन, मुसलमानांना पाणी, शीखांना अग्नी, ईसाईस हवा, जैनास आकाश मिळू शकेल का?
इथे संत साईबाबा दिसतात तुम्हाला, प्रसाद बनवतायत भक्तांसाठी.
सर्व धर्म आणि सर्व जाती एक आहेत. प्रेम ही मानवता आहे. सबका मालिक एक, श्रीराम. अल्लाह मालिक. अन्नदान श्रेष्ठ दान. बाबा दररोज आपल्या हाताने स्वयंपाक
चांगदेवाची गवाहरण गर्भहरण.
चांगदेव रात्री
हा भिंती भिंतीवर
चाबूक ज्ञानेश्वर.
ती आहे ना भिंत आता.
इथे चांगदेव महाराजांच्या गर्वहरणाचे दृश्य तुम्ही बघू शकता.
त्यालाही चांगदेव महाराज आपल्या भेटीला येत असल्याचं कळल्यावर
ज्ञानोबा माऊलींच्या चरणी.
ज्ञानदेवा, एवढ्या मोठ्या योद्ध्याला सामोरं जाणं.
तसेच इथे पुढे गेल्यावरती तुम्हाला स्कल्पचर्स मिळतील बघायला. वेगवेगळ्या समाजसेवकांच्या मूर्त्या पण आहेत साकारलेल्या. एक एक करून बघूया. सुंदरसं धबधब्याचं तुम्ही इथे बघू शकता, साकारलेला आहे धबधबा.
आहे ना.
भले नाही.
खजुराहो.
या सगळ्या दृश्यातून आपल्याला कळलंच असेल की आपली संत महाराष्ट्राची संत परंपरा किती मोठी आहे आणि का त्याचं नाव सगळ्या वर्ल्डमध्ये झालेलं आहे आणि अजूनही भक्तिभावाने आपण यांना पूजा करतो सगळ्यांची. काही टेक्निकल इश्यूमुळे सगळंच कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता आलं नाही, परंतु जेवढं जमलं आहे तेवढं तुम्हाला दृश्यांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न छोटासा केलेला आहे. आता परतीची वेळ झाली आहे चालू. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला वन डे ट्रिपचा, आणि तुम्ही नक्की याचं वन डे ट्रिपचा आस्वाद घ्या. खूप तुम्हाला छान वाटेल आल्यावरती इकडे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.